प्रगतीचा नवा चेहरा अमोल भाऊ शिंदे.
नमस्कार, मी अमोल पंडितराव शिंदे, पाचोरा भडगाव विधानसभेमध्ये एक अपक्ष उमेदवार म्हणून मी उभा आहे. या माहितीपटाद्वारे मी माझं विजन, माझं ध्येय आपल्यासमोर मांडत आहे आणि एक आपल्याला एक विश्वास देतो की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये हे निश्चितच मी पूर्ण करेन. धन्यवाद.
पाचोरा भडगाव मतदारसंघातील पट्टा म्हणजे सुपीक काळ्या जमिनीचं वरदान लाभलेला भूभाग. गिरणा, हिवरा, बहुळा, तितूर, गडद, अग्नावती अशा नद्यांनी नटलेला हा प्रदेश. भौगोलिक स्थानही इतकं अप्रतिम की दोन दोन राज्य महामार्ग आणि मुंबई दिल्ली हा देशातील अत्यंत महत्त्वाचा रेल्वे मार्ग या प्रदेशातून जातो. एकेकाळी इथला कापूस अगदी देश विदेशात निर्यात होत होता. या भागातील ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन अशा अनेक पिकांना संपूर्ण देशातून प्रचंड मागणी होती. इतकं सारं असताना इथला शेतकरी, शेतमजूर आजही म्हणावा तितका सधन का नाही? गेल्या दहा पंधरा वर्षांचा आढावा घेतला तर या मतदारसंघात काय चित्र दिसतं? तर हताश गावकरी, चिंताग्रस्त व्यापारी, निराश तरुण, भीतीच्या सावटाखाली जगणाऱ्या स्त्रिया, बकाल वस्त्या, दुर्दशा झालेले रस्ते, अपुरा आणि अस्वच्छ पाणी पुरवठा आणि जागोजागी पसरलेलं घाणीचं साम्राज्य. याला जबाबदार कोण? खरं तर आतापर्यंत पाचोरा, भडगाव या शहरांचं विकासाच्या नकाशावर स्वतःचं असं भक्कम स्थान केव्हाच निर्माण व्हायला हवं होतं, पण तसंच झालं नाही. तर इथल्या माता भगिनींच्या मनात सुरक्षेचं वातावरण निर्माण करायला हवं, तरुणांच्या हाताला रोजगार मिळवून द्यायला हवा. आपण सामान्यांना, पत्रकारांना शिव्या आणि धमक्या द्यायला अग्रेसर असता. या गुंडशाहीतून इथल्या तरुणांनी नेमका काय आदर्श घ्यावा? पाचोरा भडगाव मतदारसंघातील पर्यटनासाठी आपण काय योगदान दिलं? आपल्याला खरंच इथल्या जनतेचं भलं करायचं आहे का, की फक्त आपला बँक बॅलन्स वाढवायचा आहे? शेतकऱ्यांचा, स्त्रियांचा, ज्येष्ठांचा, व्यापाऱ्यांचा आवाज आपल्या कानी पोचणार की नाही? केवळ टक्केवारीत रस असलेल्यांकडून अपेक्षा तरी काय ठेवणार म्हणा. पण मग पाचोरा भडगाव मतदारसंघातील जनतेला कायम हे असंच सहन करावं लागेल का? इथल्या विकासाचा अनुशेष कधीच भरून निघणार नाही का? अनुकूल परिस्थिती असतानाही केवळ कमकुवत नेतृत्वामुळे हा परिसर अविकसित म्हणूनच ओळखला जाणार का? तर नाही, कारण आपल्या समोर एक भक्कम पर्याय आहे आणि तो म्हणजे अमोल पंडितराव शिंदे. अमोल भाऊ यांच्या पदरात तुम्ही गेल्या निवडणुकीतच भरभरून मतं टाकली होती. अगदी थोड्या मतांनीच भाऊंची आमदारकी हुकली होती, पण यावेळी तुमची साथ आधीपेक्षा अधिक आहे. मतदारसंघासाठी निश्चित ध्येय धोरण ठेवून अमोल भाऊ आपल्या समोर उभे ठाकले आहेत.
ना रुकता है ना मुड़ता है, बस चलता रहता है.
ना सुनता है.
शेतकरी, मजूर, छोटे मोठे व्यापारी, स्त्रिया, तरुण अशा सर्वांसाठीच ठोस योजना भाऊंकडे आहे. आजवर ते शेतकऱ्यांसाठी स्वतः रस्त्यावर उतरलेत. हमीभाव असो किंवा पीक विमा, प्रत्येक वेळी त्यांनी शेतकऱ्यांसाठी लढा उभारला आहे. पाचोरा भडगावच्या इतिहासात भाऊंनी पहिल्यांदाच भव्य कृषी प्रदर्शन घडवून आणलं. यातून अनेक शेतकऱ्यांचा उत्कर्ष घडला. तरुणांसाठी अभ्यासिका, मार्गदर्शन शिबिर आयोजित करून स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी भाऊ सहाय्यभूत ठरले आहे. प्रशासनातील गलथानपणाच्या विरोधात त्यांनी वेळोवेळी आवाज उठवला आहे. मग ते महावितरण असो, पाचोरा भडगावचे बसस्थानक असो किंवा ग्रामीण रुग्णालय. कोरोना काळात ज्यावेळी मिरवणारे नेतृत्व घरात दडी मारून बसले होते, त्यावेळी भाऊ स्वतः फील्डवर उतरले होते. बाहेरगावी अडकलेल्या अनेकांना त्यांनी इच्छितस्थळी पोहोचवलं, अन्नाची पाकिटं दिली, रुग्णांना मदत केली, त्यांची सेवा केली. आजही गोरगरीब, अडले नडले अशा सर्वांसाठी भाऊ नेहमीच मदतीला धावून जातात. सांगायचं म्हटलं तर तासन तास कमी पडतील, इतकी मोलाची कामगिरी अमोल भाऊंनी केली आहे. हाती सत्ता असतानाही इतरांना जे गेल्या दहा वर्षात जमलं नाही, ते भाऊंनी सत्ता नसताना करून दाखवलं. आणि आता जर आपण भाऊंचे हात बळकट केले तर पाचोरा भडगावच्या विकासाचा वारू चौफेर उधळल्याशिवाय राहणार नाही, यात शंकाच नाही. भाऊंना आपलं नेतृत्व म्हणून तुम्ही निवडलं आहे. जेव्हा स्वतः मतदारच उमेदवार निवडतात आणि सनदशीर मार्गाने निवडणूक लढायला सांगतात, तेव्हा हा त्या व्यक्तीचा नाही तर जनतेचा विजय असतो. म्हणूनच यावेळी स्वतः मतदारच लुटालूट करणाऱ्या भस्मासुराचा अंत करणार आहेत. पण केवळ तेवढं करून चालणार नाही, कारण सत्तेसाठी अनेक बांडगुळं हपापलेली आहेत. तेव्हा कोण पूतना मावशी आहे, कोण कंस मामा आहे आणि कोण तारणहार हेही आपण वेळीच ओळखायला हवं. चला तर परिवर्तन घडवूनच आणूया. नको नुसत्या विकासाच्या गप्पा, नको आम्हा ताई, नको ते आप्पा. आता प्रगतीचे पोवाडे गाऊ, हवेत फक्त आम्हा सर्वांचे अमोल भाऊ. आणि म्हणूनच अनुक्रमांक सात असलेले अमोल पंडितराव शिंदे यांच्या शेतकरी या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करूया आणि पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या प्रगतिशील ध्येय धोरणाला साथ देऊया. धन्यवाद.
सबका बंदा है ये.